नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत असे इन्स्टंट रव्याचे आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे व यामध्ये 1 कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण यामध्येच अर्धा कप एवढं दही घालणार आहोत व आपण यामध्ये साधारण 1 कप एवढं पाणी घालणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व लागेल असं थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. 1 कप रवा, अर्धा कप दही आणि 1 कप एवढं मी पाणी वापरलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यावर झाकण ठेवून अर्धा तास हे असंच भिजत घालणार आहोत. अर्धा तास आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. बघा, अर्धा तास झालेला आहे व आपला रवासुद्धा छानपैकी फुगलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात व यामध्ये आपण आता भाज्या घालणार आहोत. इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. आता आपण हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते गाजर, ग्रीन पीस तसेच मक्याचे दाणेसुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे आपण इथे मीठ घातलेलं आहे. आता मीठ आपण यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतले. यामध्ये आपण मोहरीची फोडणी दिलेली आहे व थोडंसं जिरं टाकलेलं आहे. बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घेतलेला आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी आता आपण यावर घालणार आहोत. यामुळे याची चव अतिशय अप्रतिम लागते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं हे बाजूला ठेवून देणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत. आता इथे मी पाव चमचा सोडा घेतलेला आहे व यावर आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारण 2 चमचे एवढं मी पाणी घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपलं आप्पेचं बॅटर एकदम रेडी आहे.
सोडा किंवा इनो घातल्यामुळे आप्पे एकदम मऊसूद जाळीदार असे तयार होतात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे व यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे व आता आपण यावर आप्पेचं बॅटर घालणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साधारण एक एक चमचा बॅटर आपण यामध्ये घालणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागते व बनवायलासुद्धा एकदम सोपी आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात व एक 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. एक 4 ते 5 मिनटं एका बाजूने व्यवस्थित वाफवून झाले की आपण झाकण काढूयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेऊन आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपले आप्पे छानपैकी फुगलेले आहेत, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता आपण यावर थोडंसं तेल घालूयात व हे आप्पे आता आपण पलटवून घेणार आहोत. पलटवून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे आप्पे तुम्ही खोबऱ्याची चटणी तसेच टोमॅटो सॉस तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत ट्राय करू शकता किंवा असेच जरी खाल्ले तरी चवीला अप्रतिम लागतात. अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.